नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 21/2/2025 रोजी निर्गमित करण्यात आले दोन महत्त्वपूर्ण GR या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 21/2/2025 रोजी निर्गमित करण्यात आले दोन महत्त्वपूर्ण GR, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित झालेल्या महत्त्वपूर्ण दोन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहूया. चला तर शासनाने कोणते दोन निर्णय निर्गमित केले त्या संदर्भात संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. यामध्ये वेतन व भत्ते व अधिसंख्य पद निर्माण करण्याबाबत निर्णय घेण्यात आले. पहिला निर्णय वेतन व भत्ते. ग्राहक संरक्षण अधिनियम 2019 अध्यक्ष जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांचे वेतन व भत्ते अदा करण्याबाबत निर्णय घेण्यात आला असून यामध्ये नमूद करण्यात आले आहे की 6व्या वेतन आयोगानुसार 70,290, 1,540, 76,450 या वेतन श्रेणीत किमान टप्पा प्रतिमाह 70,290 रुपये वेतन आणि 70,290 वेतन दर यानुसार 1,540 यानुसार दर तर 239% DA, तर वाहतूक भत्ता 2,400 रुपये, तर वजाती व्यवसाय कर 200 रुपये, आयकर नियमाप्रमाणे रेव्हेन्यू स्टॅम्पसाठी 1 रुपया वजाती करण्यात येईल. 2 अधिसंख्य पदे निर्माण करण्याबाबत अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून नियुक्त झालेल्या तथापि जात प्रमाणपत्र सादर न केलेल्या अथवा अवैध ठरलेल्या राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या आस्थापनेवरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी असंख्य पदे निर्माण करण्याबाबत अन्न व पुरवठा अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. सदर अधिसंख्य पदावर कार्यरत असणारे अधिकारी व कर्मचारी यांना 11 महिन्याकरता तर प्रत्येक वेळी एक दिवसाच्या तांत्रिक खंड देऊन पुन्हा 11 महिन्याचा कालावधी करिता त्यांच्या सेवा या सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून सुरू ठेवण्याचे व त्यामध्ये त्यांना पदोन्नती व अनुकंपा धोरणाचा लाभ मिळणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील दोन्ही GR download करण्यासाठी येथे लिंक दिली आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तिथून आपण घेऊन या लिंकच्या सहाय्याने PDF open करून पाहू शकतात. शासन निर्णयाकरिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.